हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
अनेक प्रकारचे वादविवाद दिसतात, जाती जातीमध्ये भांडणं दिसतात, धर्मा धर्मामध्ये भांडणं दिसतात. एवढंच नाही तर देवा देवांमध्ये भेदभाव दिसतो. त्याच्या पलीकडे जाऊन ज्या महापुरुषांनी, ज्या महामानवांनी या समाजासाठी अहोरात्र झटले, स्वतःचं बलिदान दिलं, अशा महापुरुषांना सुद्धा जातीच्या ओळखीसाठी वाटलं गेलं. ते महापुरुषांचंच काय, तर या निसर्गामध्येच उपलब्ध असणाऱ्या रंगांना सुद्धा माणसांनी धर्माच्या ओळखीसाठी वाटलं. पण याला अपवाद एकच ठरली, ती म्हणजे आदिवासी संस्कृती, निसर्ग संस्कृती. ती कशी
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
असते, परंतु प्रत्येकाचं एक मांडण्याची एक वेगवेगळी लकब असते. त्याच्यामुळे कदाचित माझ्या भाषेत थोडा म्हणून मी सर्वप्रथम क्लिअर केलं. माझ्या समाज बांधवांबरोबरच इतर समाज बांधव सुद्धा इथे उपस्थित आहेत. पण मी जे काही सांगणार आहे ती काळाची गरज पण आहे, आणि मी जे काही सांगणार आहे ते सर्वांनीच, इतर समाज बांधवांनी सुद्धा अतिशय काळजीपूर्वक त्याच्यावर विचार करावा. तर काय होतं, विशिष्ट जाती जमातचा कार्यक्रम असला की तो एकच त्याच्यामध्ये हे जातो संदेश की नाही हे विशिष्ट हेच होतं. म्हणून मी जे काही बोलेल त्याचा काळजीपूर्वक आपण विचार करावा. सर्वप्रथम आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आजचे जे लेखक अर्जुन बांबेरे सर यांचं पहिल्यांदा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. यासाठी की प्रबोधनकार ठाकरे नंतर देव आणि देवांचा धर्म, आणि आता त्यांनी जे प्रकाशित केलं ते आंधळा धर्म, म्हणून त्यांच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. आणि याच्यावरच मी बरंच काही बोलणार आहे. या निसर्गातील, या विश्वातील प्रत्येक घटकाला समान वागणूक देणाऱ्या निसर्ग देवतेला आणि या निसर्गामध्ये राहणाऱ्या आदिवासींच्या वाघदेवाला सर्वप्रथम मी वंदन करतो. या विश्वातील प्रत्येक नागरिकाला शांततेचा संदेश देणारे महामानव गौतम बुद्ध, या महाराष्ट्राचा राजदैवत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, सह्याद्रीचा धान्यावाग आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे, आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा, तंट्या मामा, नाग्या तटकरी, राया ठाकर आणि आपल्या सर्वांना स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता, राष्ट्रीयता आणि एकात्मता याने एक संध बांधून ठेवणारे विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याला, शौर्याला आणि पराक्रमाला सर्वप्रथम मी त्रिवार अभिवादन करतो आणि त्यांच्या प्रतिमेस नतमस्तक होतो.
आज या ठिकाणी समस्त आदिवासी बांधव, कोळी महादेव एकता प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित आदिवासी पारंपरिक वाघबारस आणि या वाघबारस निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले माजी पोलीस आयुक्त तसेच सामाजिक कार्यकर्ते मधुकर कापडे साहेब, प्रदीपजी वाघ साहेब, आमचे मित्र संदीप गावारी, डवळा रेंगळे, उपस्थित आपण सर्व शाळेचे मुख्याध्यापक, आयोजक आणि उपस्थापक सर्व सर्वांना माझा मानाचा जय आदिवासी. खरं तर आज आपण या ठिकाणी मोठ्या उपस्थितीमध्ये, ज्या काही उपस्थितीमध्ये ही वाघबारस साजरी करतोय, पण वाघबारस हा आदिवासी संस्कृतीचा एक भाग आहे आणि घटक आहे. परंतु आज आपण जर असं पाहिलं तर ही वाघबारस कुठेतरी कमी साजरी होताना दिसते आणि अशी वाघबारस साजरी झाली पाहिजे आदिवासी अस्मितासाठी, आदिवासीच्या संवर्धनासाठी, आदिवासी संस्कृतीसाठी, आदिवासीच्या अभिमानासाठी अशी वाघबारस साजरी झालीच पाहिजे. म्हणून तुम्ही आणि सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आजच्या वाघबारसीच्या आयोजकांचं अभिनंदन करायचं की त्यांनी अशा कार्यक्रमाची निर्मिती केली. ही काळाची गरज आहे. मी आताच म्हणालो की वाघबारस हा आदिवासी संस्कृतीचा एक भाग आहे. मग वाघबारस जर आदिवासी संस्कृतीचा भाग असेल, एक घटक असेल, तर संस्कृती म्हणजे काय हे सर्वप्रथम आपल्याला समजून घ्यावं लागेल. का बऱ्याच जण संस्कृती नुसतं फॉलो करतात म्हणून करतात, संस्कृती म्हणजे काय माहित नाही, तिचे फायदे तोटे आपल्याला काही माहित नाही. आणि आदिवासींनी तर अलीकडच्या काळामध्ये, म्हणजे मला वाटतं साहेब एकोणीसव्या शतकाच्या आतापर्यंत इतक्या इतरांच्या संस्कृती स्वतःवर लादून घेतल्यात ना की स्वतःची संस्कृती विसरून गेले. सण उत्सव साजरे करायचे म्हणून करायचे, पण याच्यामुळे आपल्या समाजाचा काय तोटा होतोय हे कधी आपण विचार करत नाही. आणि म्हणून आदिवासी संस्कृती म्हणजे काय किंवा संस्कृती म्हणजे नेमकं काय, की माणूस या भूतलावर जन्माला आला की त्याला मिळालेले दिवस, त्याला मिळालेले आयुष्य, त्याला मिळालेलं जीवन, त्याला तो आयुष्य म्हणत असतो. आणि हे जीवन जगत असताना माणूस निसर्गात जन्माला येतो आणि निसर्गामध्ये ज्या प्रदेशात जन्माला आला, ज्या ठिकाणी राहतो, या ठिकाणी राहताना जीवन जगत असताना त्याच्या दैनंदिन गरजा पूर्ण करायच्या असतात. आणि ह्या दैनंदिन गरजा पूर्ण करत असताना त्या निसर्गातील साधन संपत्तीचा तो पुरेपूर वापर करत असतो. आणि मग या साधन संपत्तीचा वापर करत असताना अन्न वस्त्र निवाऱ्याच्या पलीकडे जाऊन सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय, कधी भावनिक अशा त्याच्या गरजा असतात. आणि हे गरजा पूर्ण करत असतानाच ती साधन संपत्ती कुठे कमी पडली तर जीवन जगत असताना घडणारे वेगवेगळे प्रसंग, वेगवेगळ्या घटना आणि त्या घटनांचे परिणाम, त्या परिणामानुसार चालीरीती, रूढी परंपरा, रीतिरिवाज, देवधर्म, धर्मग्रंथ हे सगळं तयार होतं, जन्माला घातल्या जातात आणि सत्ता कारणासाठी त्या विस्तारांवर लादल्या जातात आणि मग आपणच त्याला संस्कृती म्हणून पुढे फॉलो करत असतो. ही सर्वात महत्वाचा घटक आहे.
बघा ना, इतर संस्कृतीने काय केलं की प्रत्येक धर्मियांनी आपापल्या धर्मानुसार संस्कृती तयार केल्या, देवधर्म तयार केले आणि त्यांचा प्रचार प्रसार सुरू केला. परंतु तुम्ही सर्व संस्कृतीचा अभ्यास करा, शिक्षक मंडळी आहे मागे, त्यांनी कदाचित वाचलं असेल सर्व गोष्टी. तुम्ही सर्व संस्कृतीचा अभ्यास करा, तुम्हाला जातीभेद दिसतो, स्त्री पुरुष समानता दिसते, अनेक प्रकारचे वादविवाद दिसतात, जाती जातीमध्ये भांडणं दिसतात, धर्मा धर्मामध्ये भांडणं दिसतात. एवढंच नाही तर देवा देवांमध्ये भेदभाव दिसतो. त्याच्या पलीकडे जाऊन ज्या महापुरुषांनी, ज्या महामानवांनी या समाजासाठी अहोरात्र झटले, स्वतःचं बलिदान दिलं, अशा महापुरुषांना सुद्धा जातीच्या ओळखीसाठी वाटलं गेलं. हे महापुरुषांचंच काय, तर या निसर्गामध्येच उपलब्ध असणाऱ्या रंगांना सुद्धा माणसांनी धर्माच्या ओळखीसाठी वाटलं. पण याला अपवाद एकच ठरली, ती म्हणजे आदिवासी संस्कृती, निसर्ग संस्कृती. ती कशी, ती अपवाद का ठरली, ती कशी, याचं कारण असं आहे की जर आपण आपल्या पूर्वजांचा इतिहास पाहिला तर आदिवासी जो माणूस आहे हा मूळतःच डोंगर दऱ्यात निसर्गामध्ये राहणारा माणूस आहे. त्यामुळे तो तेथे जीवन जगत असतानाच तिथल्या वनस्पती, प्राणी, पशु, पक्षी, निसर्गामध्ये असणारी सर्व साधन साधन संपत्ती तिचा उपयोग करत होता. मग दगड धोंड्यांपासून प्राणी, पशु, पक्षी पासून तर वनस्पतीपर्यंत सर्वांचा वापर करत होता. त्यामुळे आदिवासी माणसांनी इथल्या दगड धोंड्यांना देव मानलं, इथल्या वनस्पतींना देव मानलं, इथल्या प्राण्यांना देव मानलं, इथल्या पक्ष्यांना देव मानलं. जे सरांनी टोट्यामध्ये सर्व सांगितलं. आणि मग अशा प्रकारे एक जगाला हेवा वाटेल अशी नैसर्गिक संस्कृती तयार केली आणि साधी भोळी एक भावना, साधा भोळा स्वभाव निर्माण केला. आणि सर्वात महत्वाचं, इथली संस्कृती, इथलं संवर्धन, इथला निसर्ग आणि प्राणी वाचवण्याचं काम खऱ्या अर्थानं आदिवासींनी केलं, हे आदिवासी संस्कृतीने केलं. ते वाढवण्याचं काम खऱ्या अर्थानं आदिवासी संस्कृतीने केलं. आणि अशा आदिवासी संस्कृतीमध्ये आपण जन्माला आला आहोत ही सगळ्यात महत्वाची घटक, सर्वात महत्वाची गोष्ट आहे. म्हणून या गोष्टीचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, स्वाभिमान असला पाहिजे, तरच तुम्ही आदिवासी संस्कृती टिकेल. जर तुम्ही पाहिलं आणि याच आदिवासी संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सर मला वाटतं गौतम बुद्ध असतील, संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, त्याच्यानंतर आमचे क्रांतिकारक राघोजी बिरसा सारखे क्रांतिकारक असतील, महात्मा फुले आणि शाहू सारखे समाज सुधारक असतील आणि छत्रपती संभाजी सारखे शूरवीर असतील, या सर्वांनी या संस्कृतीचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपलं आयु आपलं आयुष्य घालवलं.
गौतम बुद्ध जेव्हा बाहेर पडले ना सर, जेव्हा त्यांना दुःखाची जाणीव झाली, हे दुःख काय असेल बघण्यासाठी जेव्हा समाजात बाहेर पडले तेव्हा त्यांना एक गोष्ट कळाली की माणूस इथून तिथून एकच आहे, फक्त त्याचा वर्ण वेगळा आहे. मग यामध्ये जातीपाती, धर्म, चालीरीती, रूढी परंपरा हे सगळं काय, भांडणं काय? माझाच धर्म मोठा, माझी जात मोठी, यासाठी एकमेकांमध्ये का भांडताय? एकमेकांचेच शत्रू बनून का उभे आहेत? आणि मग ते बिहारच्या गया नावाच्या नदी किनारी गेले, एका पिंपळाच्या झाडाखाली ध्यानस्थ बसले. ध्यानात बसल्यानंतर त्यांनी जप ताप मंत्रताप नाही केला, त्यांनी विचार केला हे असं का घडतंय, हे असं कोण घडवतंय? देवांची निर्मिती ही देवाची निर्मिती आहे की मानवाची निर्मिती आहे? या चालीरीती, रूढी परंपरा, रीतिरिवाज मानवाची निर्मिती आहे का निसर्गाची निर्मिती आहे का देवाची निर्मिती आहे? हे शोधण्यासाठी बसले आणि त्यांना कळालं की या ज्या चालीरीती आहेत, या ज्या रूढी परंपरा आहेत, त्या मानवाने निर्माण केलेल्या आहेत. त्या चालीरीतीमध्ये भेदभाव आहे, उचनीचपणा आहे, स्त्रियांवर अन्याय अत्याचार होत आहेत, माणसाला माणसासारखं वागवलं जात नाही, पशुला पशुप्रमाणे वागवलं जात नाही. याचा अर्थ ही मानवाची निर्मिती आहे. आणि म्हणून त्यांना कळालं की या जगातील सर्वश्रेष्ठ संस्कृती कोणती जर असेल तर ज्या संस्कृतीमध्ये भेदभाव नाही, ज्या संस्कृतीमध्ये स्त्रियांचा सन्मान केला जातो, ज्या संस्कृतीमध्ये प्राण्यांचा सन्मान केला जातो, आणि ती एकमेव संस्कृती आहे, ती आदिवासी संस्कृती. आणि ती टिकवण्याचं काम तुमच्या आमच्या पूर्वजांनी केलंय. म्हणून अशा संस्कृतीचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, अशा संस्कृतीचा आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे. अशा संस्कृतीच्या संवर्धनासाठी तुम्ही आम्ही पुढे आलो पाहिजे, तरच संस्कृती टिकेल. हा सर्वात महत्वाचा घटक आहे सर. आजचा वाघबारस, मगाच म्हणलो की वाघबारस हा आदिवासी संस्कृतीचा एक भाग आहे. आपण आणि वाघबारस हा आदिवासीसाठी सर्वात मोठा सण पण आहे. तुम्ही आम्ही जर पाहिलं तर पूर्वी आपण वाघबारस कसे साजरे करायचो, डेंगरे सरांनी सांगितलं शुभ्र आणले का, आपण कसे साजरे करायचो? गावातील लहान थोर सर्व एकत्र यायचो, घरोघर जाऊन तांदूळ मागायचो आणि इतर साहित्य जमा करायचो. साहित्य जमा केल्यानंतर ऐन दिवाळीच्या हंगामामध्ये येणारी नागली, भात, वरई, उडीद या सर्व धान्यांना एकत्र करत पुढे जायचो, नैवेद्य दाखवायचो. दूर जंगलामध्ये जायचो, खडकावर तीन चुली मांडलेल्या, त्या दगडांवर ते सगळं शिजवायचो. मग कधी मांदेली वाकटी बोंबी, तर कधी कोंबडा कोंबडी बकर, आणि आपण बाकी मंडळी ते शिजेपर्यंत सर्व या झाडांवर माकडांसारखे इकडे तिकडे उड्या मारणारे खेळ खेळायचो, गप्पा टप्पा मारायचो. आणि एकदा नैवेद्य शिजून झाला की तिथल्या दगडाला शेंदूर लावायचा, त्याला वाघोबा बनवायचं आणि त्याला ते सारून त्याला ते ठेवायचं आणि त्याला हा नैवेद्य दाखवायचा. आणि मग नैवेद्य दाखवल्यानंतर बाकी सर्व गप्पा टप्पा मारत आपण त्या नैवेद्यावर ताव मारायचो आणि परत संध्याकाळी घरी परत येताना या सर्व चर्चा करत आनंदात घरी यायचो. पण तो जो आनंद असायचा ना तो फारच वेगळा होता. आज तो आनंदच हरवत चाललाय. आजच्या स्थितीला जर पाहिलं तर वाघबारस जणू काही पूर्वी जर आपण पाहिलं तर वाघबारस आता काही काळाच्या अगोदर ही वाघबारस फक्त जाणार जंगलात जाणाऱ्या गुराख्यांपुरतीच मर्यादित राहिली होती आणि आज तर फक्त नैवेद्यालाच मर्यादित राहिले, ती पण आपल्या सोयीनुसार. म्हणजे वाघबारस दिवाळीला आपण घेतली, आता ते पण आपल्या सोयीनुसार झालंय. मग हा वाघबारस सुद्धा सण आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यामुळे आपण आपली संस्कृती कमी चालत चाललोय. वाघबारस कमी झाली म्हणजे आपण आपल्या संस्कृतीचा एक भाग कमी करत चाललोय. वाघबारसीसारख्या अशा अनेक संस्कृती आहेत की ज्या आज आपण हळूहळू कमी करत चाललोय. आणि त्याच्यामुळे काय झालंय, आदिवासींपुढे भयंकर असे प्रश्न उभे राहिले. आदिवासी अस्मितेचा प्रश्न, आदिवासी स्वाभिमानाचा प्रश्न, आदिवासीच्या संस्कृतीचा प्रश्न, हे अनेक असे असंख्य प्रश्न आज निर्माण होत आहेत. आणि हे प्रश्न निर्माण झाल्यामुळे आदिवासीची अवस्था काय होते, फार भयंकर आदिवासीची अवस्था या सगळ्या गोष्टीमुळे. हे कशामुळे होते सगळं? तुम्ही आम्ही विसरलेल्या संस्कृतीमुळे. आणि मग जेव्हा तुम्ही आम्ही अशा संस्कृती विसरतो तेव्हा मग तुमच्याकडे बेरोजगारी, कुपोषण, बलात्कार अनेक गोष्टी आहेत. आवासून प्रश्न तुमच्या समोर उभे आहेत. आणि हे प्रश्न का उभे? कारण इतरांच्या संस्कृती आपण जोपासल्या, इतरांच्या संस्कृती आपण फॉलो केल्या आणि सरकारपासून तर सर्वच जण आदिवासींकडे असणारं जल, जंगल, जमीन मिळवण्यासाठी आदिवासींवर साम दाम दंड भेद वापरून त्यांना वनवासी करतायत. इथलाच नाही तर नव्हे तर या देशाचा मूळ मालक आदिवासी बनवतायत, त्यांना बेवारस बनवतायत. मोठमोठे प्रकल्प आदिवासींच्या जमिनीवर, मोठमोठ्या प्रकल्पासाठी आदिवासींच्या जमिनी विनापरवाना घेतल्या जातात साहेब. आदिवासींच्या विकास दाखवून घेतल्या जातात आणि आपल्याला बेघर केलं जातं, आपल्याला वनवासी केलं जातं. धरणांसाठी जर तुम्ही पाहिलं तर आदिवासींच्या जमिनी, पण धरण उशारण कोरड घशाला सरांनी सांगितलं टिपवन, आजही आदिवासींची मैलोमैल पाण्यासाठी वनवन पाहायला मिळते. आदिवासींच्या जमिनीत प्रकल्प, मालक दुसरे, आपण कामाला काय शिपाई, वॉचमन, चौकीमन, गेटमन, लाचार, बेवारस. आणि म्हणून असे प्रश्न तुमच्या समोर आहेत. म्हणून आपण वेळीच सावध झालं पाहिजे. मग विचार करा की दुर्दैव मला असं वाटतं, दुर्दैव याचं वाटतं की आरक्षणाचंही दुर्दैव वाटतं, त्या उपाययोजनांचंही दुर्दैव वाटतं, आदिवासी समाजाचंही दुर्दैव वाटतं आणि आदिवासी समाजातल्या पुढाऱ्यांचं, नेत्यांचं सुद्धा दुर्दैव आहे. कारण आरक्षण असताना जर आदिवासींची अशी परिस्थिती आहे, उद्या जर आरक्षणच नसेल तर आदिवासीची काय परिस्थिती असेल याचा विचार करा. म्हणून मी म्हटलंय, कारण आमची मुलं एकीकडे साहेब पेसा भरतीसाठी आंदोलन करतायत आणि आमच्या समाजातील नेते निवेदन देत आहेत सरकारला की याच्यामुळे आमच्या प्रांतामध्ये जे बिगर आदिवासी आहेत त्यांच्यावर अन्याय होतोय. म्हणून मी म्हटलं दुर्दैव आमचं, आमच्या नेत्यांचं, आमच्या आरक्षणाचं. म्हणून आपण जागृत झालं पाहिजे. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. या आदिवासींना खऱ्या अर्थानं जर संरक्षण देण्याचं काम जर कोणी केलं असेल, म्हणजे ही जमीन, मी जे सांगितलं साहेबांनी की या जमिनीला खऱ्या अर्थानं राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, तात्या मामा असेल, अनेक क्रांतिकारक आहेत, यांनी वाचवलं, यशस्वी लढा दिले, वाचवलं की जी जमीन आज तुमच्या आमच्याकडे आहे. पण या जमिनीला खऱ्या अर्थानं संरक्षण देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते जयपाल सिंह मुंडा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपाने दोनशे चव्वेचाळीस कलम अंतर्गत आदिवासी अनुसूचित क्षेत्रासाठी अधिकार निश्चित केले, राज्यपालांचे अधिकार निश्चित केले आणि घटनेच्या कलम दोनशे चव्वेचाळीस अनुच्छेद दोन नुसार सहावी आणि दोनशे पंच्याहत्तर एक नुसार पाचवी अनुसूची लागू केली, सहावी आणि पाचवी अनुसूची लागू केली. आणि या अनुसूचीनुसार अधिकार क्षेत्र ठरवले गेले, आदिवासीचे राज्य ठरवले गेले. मग आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोराम या चार राज्यांना सहावी अनुसूची लागू केली आणि बाकी इतर राज्यांमध्ये ज्या ज्या ठिकाणी आदिवासी आहेत त्या त्या ठिकाणी पाचव्या अनुसूचीचा काही भाग लागू केला. मग आता जर पाहिलं तर आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, राजस्थान, गुजरात, झारखंड, तेलंगणा असे जे काही राज्य आहेत त्या राज्यांमध्ये ही पाचवी अनुसूची आहे. पण पाचव्या अनुसूचीमध्ये जे काही भाग आहे तो संपूर्ण याला लागू होत नाही. आणि म्हणून मी म्हटलं की दुर्दैव आमचं का की आमच्याच समाजामध्ये ज्यांनी अनेक वकिलीच्या पदव्या घेतल्या, मोठमोठ्या अधिकारी पदावर काम केली, पण घटनेमध्ये असा कायदा आहे, असे कलम आहे, असे अधिकार आहेत आदिवासींसाठी, तो कधीच कोणी पाहिलं नाही. तेव्हा त्याच्याविरुद्ध आंदोलन करणं, बोलणं तर फार लांबच राहिलं.
पण कुठेतरी आता माझा आदिवासी समाज जागा झाला, शिकला, लढायला लागला, आंदोलन करायला लागला आणि यांच्या लक्षात आलं, जर उद्या आदिवासी जागा झाला तर हे यांचे हक्क म्हणजे पाचवी आणि सहावी अनुसूची मागितल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांना जाग आली आणि त्या सत्तांनी चोवीस डिसेंबर काल एकोणीसशे शहाण्णव ला पंचायत क्षेत्र विस्तार पेसा कायदा लागू केला. आणि आमचे काही राजकारणी सांगत सुटले, यांच्यामुळे आम्हाला पेसा मिळाला. आणि पण पेसा पूर्ण कुठे मिळाला? तुमचा अख्खा दोनशे चव्वेचाळीस दडवलंय, त्याचं काय? मला एक सांगा साहेब, तुम्हाला माहित आहे मी शेणीत आहे, तुम्ही माझ्या फार जवळचे. शेणीत हे गाव आहे, शेणीतच्या चार सात वस्त्या आहेत, सात वस्त्या आहेत. तो गावात जर आदिवासी तर तो पूर्ण पेसा केला पाहिजे ना. एक वाटी पेसत, एक वाटी पेसत नाही. म्हणजे तुम्हाला पूर्ण अधिकार पेसाचा दिलेला नाहीये, तुम्हाला फसवलंय ते. आपण त्याच्यातच खुश, त्याच्यातच धन्य. पेसा कायदा काय सांगतो? जर पेसामध्ये राज्यपालांचे अधिकार जर स्पष्ट केलेले आहेत तर जिल्हाधिकाऱ्यांना अधिकारच नाही आमचे साहेब. तुम्ही कसे नका. पेसामध्ये जर निर्माण होणाऱ्या प्रत्येक सेवेवर जर अधिकार पूर्णपणे आदिवासींचा असेल साहेब, तर कंत्राटदारीवर तुम्ही भरतीच करू शकत नाही, करू शकत नाही. पेसामध्ये तो अधिकार आहे. पेसाचा अधिकार जर राज्यपालांना आहे तर जिल्हाधिकारी ती भरतीच करू शकत नाही. तुम्हा आम्हाला सगळं हे असं पद्धतीनं हे केलं जात आहे, आपण त्याच्यामध्ये खुश होत आहे. इथे अनेक सरपंच साहेब आहेत, कदाचित पेसावर आपण एक दिवस चांगलं हे ठेवा, आपल्याकडे तेवढा वेळ नाही कारण उशीर झालाय, बोलायचं खूप होतं. आणि म्हणून आपण जागरूक झालं पाहिजे. दुसरी गोष्ट सांगतो, डॉक्टर तुमच्यासाठी सर्वांसाठी सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदिवासींना त्यांचं प्रतिनिधित्व करता यावं, त्यांची जल जंगल संपत्ती सुरक्षित अबाधित राहावी, त्यांच्या समाजाला मुख्य प्रवाहात येता यावं म्हणून काही कायदे आणि संरक्षण आपल्याला उपलब्ध करून दिलं. राजकीय सर्वात महत्वाचं, राजकीय जे आपलं हे आहे आरक्षण, ते आपल्याला निर्माण करून दिलं. पण आज शहापूरमध्ये पण सर मला वाटतं पाच वर्षापूर्वी ही बोंबाबोंब झाली होती, आवाज उठला होता की या शहापूर तालुक्याला ओपनचा राजकीय क्षेत्र म्हणून घोषित करा. विचार करा, मग सांगितलं मी तुम्हाला, जर आपल्याला आरक्षण आहे आज अशी परिस्थिती आहे, उद्या खरंच ओपन झालं तर मग काय कराल?
म्हणून या राजकीय आरक्षण कसं वाचेल, कसं टिकेल, यासाठी आपण लढलो पाहिजे, यासाठी आपण एकत्र आलो पाहिजे. सर्वांना एकत्र घेत आपल्या संघटना, पक्ष, आपले वाद विवाद, भांडणं तंडणं सगळं बाजूला ठेवून आपण एकत्र येत याविषयी खऱ्या अर्थानं म्हणजे याविषयी मार्गदर्शन केलं पाहिजे, समाजाला जागृत केलं पाहिजे, एकी केली पाहिजे, तरच सुद्धा तुम्ही टिकणार आहात, नाहीतर टिकणार नाही. आणि म्हणून सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही काय वाचवलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगतो. मला सांगा मुलांनो, तुम्हाला जगण्यासाठी श्वास कोण देतं रे? झाडे देतात. तुम्हाला अन्न कोण देतं? ही जमीन देते ना, जमीन पिकते ना. तुम्हाला पिण्यासाठी लागणार पाणी कोण देतं? निसर्ग देतो. तुम्हाला मांस जेवणासाठी लागणारा कोण देतात? प्राणी देतात. मग तुम्हाला जगण्यासाठी लागणारी प्रत्येक गोष्ट जर हा निसर्ग देत असेल तर तुम्ही काय वाचवलं पाहिजे? काय वाचवलं पाहिजे? निसर्ग वाचवला पाहिजे. तुम्ही काय वाचवली पाहिजे? संस्कृती वाचवली पाहिजे. मग तुम्ही निसर्ग आणि संस्कृती वाचवायचं टाकून तुम्ही काय वाचवत आहे? धर्म, चालीरीती, वेगवेगळ्या रूढी परंपरा, नेते, पुढारी, तुम्ही हे वाचवा. तुम्हाला जगण्यासाठी हे जगवणार आहे, ही निसर्ग जगवणार आहे, तुम्हाला ही संस्कृती जगवणार आहे. आता संदीपचं माझं बोलणं झालं, जेव्हा रंगे साहेब म्हणाले तुमची लिखित घटना आहे का? आता काय होतं म्हणून मी तो पाचव्या सहाव्या अनुसूचित काय घेतला भाग, त्याला कारण तोच आहे साहेब. लिखित घटना आहे का ते म्हटलं तेव्हा संदीपने मला सांगितलं, सर कायद्यात अशी उल्लेख आहे, मी पण आता तुम्हाला कायदा सांगितला, पण शेवटी यंत्रणा दुसरी बसलेली आहे, ते कायदे मोडणारच आहेत. त्यांनी किती कायदे मोडू द्या, आपली एकी पाहिजे. त्यांनी किती कायदे मोडले, आपली एकी पाहिजे, तरच ते होईल, अन्यथा होणार नाही. कारण एवढ्या मोठ्या व्यवस्थेविरुद्ध लढणं सर शक्य नाही. जेव्हा आपण ती घटना घेऊन जातो, त्या घटनेत म्हटलं का आम्ही असं नाही तसं आहे, तर ते आपल्याला मान्यताच देणार नाही तुमच्या संघटनेला, असा विषय. म्हणून आपण जागृत झालो पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, स्त्रियांसाठी मी काही गोष्टी सांगतो, बघा पटतायत का नाही पटतायत. मी काय माझं सांगत नाही, मी जे वाचलं अनुभवलं, मी काही मोठा वक्ता नाही सर, पण मी जो काही निसर्गाचा अभ्यास केला माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या आयुष्यात मी काही शिक्षण घेतलं, शिक्षण घेत असताना प्रत्येक घडणाऱ्या प्रसंगाचं मी जे काही अनुभव घेतले त्यातून सांगतो मी तुम्हाला. आता किती महिला वडाला फेरे मारतात, यांनी बरेच मारले असतील, बरोबर? माझा त्याला अजिबात विरोध नाही, पण कोणी मारावे याला विरोध आहे. कोणी मारायला पाहिजे?
खरंच जिचं पतीचं तिचं खूप प्रेम आहे, तिला सुखात ठेवतो, तिनं मारलं पाहिजे. वडाला फेऱ्या मारताना कोण दिसते? जिचा नवरा पका बेवडा आहे, दारुडा आहे, फार हात पाय मोडून चार पाच वेळा बाहेर फेकलंय, ती वडाला फेऱ्या मारते. याचा अर्थ काय समजायचं आम्ही साहेब? का सात जन्मी असाच पती मिळेल मला, असाच मोडून बाहेर फेको. साधं लॉजिक आहे. ते तर जाऊ द्या, त्याच्या पलीकडे जाऊन कधी कधी राग काय तो, ज्यांचं घटस्फोट झालं त्या जर महिला वडाला फेऱ्या मारताना दिसते तर मग बाकी डोकं सटकतं. अर्थ काय झाला? आम्ही सात जन्मी असंच घटस्फोट हो. म्हणून विचार करा, तुम्ही शिकताय, प्रॅक्टिकली त्याचा विचार करा, असं माझ्या बोलण्यावर नका जाऊ. हरितालिकाचं व्रत आहे, माझं नाहीये. हरितालिका काय सांगते? मी नाही, मी पण गेलो होतो आईसोबत त्या मंदिरामध्ये. आमच्या आईने तरी हरितालिका नव्हती केली, पण बाईच्या नादाने केली. गेलो मंदिरामध्ये, साहेब माझं नाही म्हणून मगाशी मी म्हटलं माझ्या माझ्या बोलण्यावर तुम्ही विचार करा. त्या हरितालिकाच्या पुस्तकामध्ये लिहिलंय, पार्वती ही कुमारिका होती, तिला नारद भेटले आणि नारदांनी सांगितलं तू शंकर महादेवाची आराधना कर, तुला साक्षात महादेव पती भेटतील. त्या पार्वतीनं महादेवाची आराधना केली, तिला पती भेटले. कोण सांगताय? पुस्तक. मग आता हे व्रत कोणी केलं पाहिजे? कोणी केलं पाहिजे? महिलांनी सांगा. कुमारिकडे केलं पाहिजे. करताय कोण? मग आता मी पुढचा अर्थ सांगत नाही, तुम्ही समजून घ्या काय समजायचं आम्ही. म्हणजे आपण चाललोय कुठे आहे, जे ढेंगळे सरांनी सांगितलं त्याच्याकडे मी तुम्हाला देतोय. अनेक आहेत उदाहरणं माझ्याकडे, अनेक आहेत, मी हे प्रॅक्टिकली करतोय, मी हे प्रॅक्टिकली करतोय, बघतोय. म्हणून जे टोटेम सांगितलं त्या टोटेमचा विकास करा, ते जपा, आणि तुम्हाला फक्त निसर्गच वाचवणार आहे. त्या निसर्गाप्रती एकरूप होऊन, कारण आदिवासी ही एकमेव अशी जमात आहे की जी निसर्गामध्ये जन्माला येते, निसर्गामध्येच मरण पावते, आणि निसर्गामध्ये मरण पावल्यानंतर एकरूप होऊन जगणारी जमात आहे ती आदिवासी संस्कृती आहे. आणि अशा संस्कृती आपण जन्माला आलो, त्यामुळे हिचा अभिमान स्वाभिमान आपल्याला असणं गरजेचं आहे. आणि सर्वात शेवटचं एक महत्वाचं सांगतो, आज आपण जागृत हा झाला सगळ्या संस्कृतीचा याचा त्याचा भाग, पण आज आपण जागृत झालो पाहिजे. कारण सरांनी सांगितलं की रात्र वैऱ्याची आहे. याचं कारण असं आहे की पहिला तुमच्या संस्कृतीवर हल्ला झाला साहेब, पहिला तुमच्या संस्कृतीवर हल्ला झाला. नको नको ते देवधर्म जाती धर्म तुमच्यावर लादले गेले आणि तुमच्यामध्ये अंधश्रद्धेपोटी फुटाटकी म्हणून अनेक प्रश्न, अनेक वेगवेगळ्या चालीरीती तुमच्यावर पसरवल्या आणि या भीतीपोटी तुम्ही बाजूला झाले, इतरांच्या संस्कृती आपोआप तुम्ही स्वीकारल्या. दुसरा हल्ला तुमच्या जल जंगल जमिनीवर केला, जो आजही होतोय, तुमच्या साधन संपत्तीवर केला. आणि आज तिसरा हल्ला तुमच्या हक्क आणि अधिकारावर करताय. त्यामुळे यासाठी आपण जागृत झालं पाहिजे. म्हणून आज या निमित्तानं उशीर खूपच झालाय, आपण सर्व जर इथे आलात, बघा मी जे काही बोललोय त्याचा आपण घरी जाऊन अभ्यास करा. तुम्हाला मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर द्यायला मी समर्थ आहे. माझ्या अख्ख्या गाथाही पाठ आहेत, सर्व ज्ञानेश्वरी पाठ आहेत, सर्व धर्मही पाठ आहेत. त्याच्यामुळे मी कुठलंही कुठलंही उत्तर तुम्हाला कधी कसंही देऊ शकतो. कारण तुम्हाला एक सांगतो, हे सगळं जे उत्पन्न झालं ना कर्मठांनी केलेल्या अन्यायामुळे निर्माण झालं. वारकरी संप्रदाय फक्त कर्मठांनी केलेल्या अन्यायामुळे निर्माण झाला. चक्रधर स्वामीचा नाथपंथ कर्मठांनी केलेल्या अन्यायामुळे निर्माण झाला. तुमचं सत्यशोधक समाज हे सुद्धा कर्मठांनी केलेल्या अन्यायामुळे निर्माण झालं. आंबेडकरी वादी चळवळ ही सुद्धा कर्मठांनी केलेल्या अन्यायामुळे निर्माण झाली आणि आझाद आदिवासी चळवळ सुद्धा कर्मठांनी केलेल्या अन्यायामुळेच निर्माण झाले. हे सर्वात महत्वाची गोष्ट आहे. तुम्ही आम्ही सर्व लक्षात घेतली पाहिजे. कर्मठांच्या चालीरीती, त्यांच्या रूढी परंपरा बाजूला सर्व आदिवासीची संस्कृती काय, आदिवासीचा स्वाभिमान अभिमान काय, या आदिवासीच्या अभिमानासाठी स्वाभिमानासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. म्हणून या निमित्ताने मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण सर्व एकत्र या आणि आदिवासी संस्कृती फुलवण्याचं वाढवण्याचं काम करूया. माझ्या मागे सर्वांनी बोला, जय आदिवासी, जय आदिवासी. धन्यवाद सर.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.